ऑलमोस्ट इंटू डिसेंबर आणि 2026चे ट्रेंड लिस्टिकल्स आणि आर्टिकल्स तुम्ही सगळीकडे बघत असाल असे असे आणि ज्वेलरी, दागिन्यांमधले पण ट्रेंड्स चे आर्टिकल्स आपल्याला सगळीकडे दिसतात. आता ज्वेलरी ट्रेंड्समध्ये फक्त 2026 नाही तर मला वाटतं 2015 किंवा 2012पासनं हे फ्रेज तुम्ही सगळीकडे वाचलं असेल, पर्सनलाइज्ड ज्वेलरी. म्हणजे आपण ह्याचं सगळ्यात साधारण आणि सोपं इंटरप्रिटेशन कसं करू शकतो की आपलं नाव करून चेनमध्ये घालायचं. म्हणजे are you a कुत्रा मांजर? Why can't you say your name? Why do you have to put it in a chain? किंवा तुम्ही असा रिंगवर लेझर एन्ग्रेविंग करू शकता. तुमची जन्मतारीख किंवा तुमची ॲनिव्हर्सरीची तारीख तुम्ही रिंगवर टाकू शकता किंवा तुमची जी राशी आहे त्याचं प्रतीक तुम्ही अगेन चेनवर किंवा ब्रेसलेटवर करू शकता. पण I think another way to take your personalized jewellery game really up a notch in 2026 is तुम्ही राशीच्या अजून खोल जा आणि नक्षत्रांकडे बघा. तुम्हाला ह्याच्याबद्दल अजून जाणून घ्यायचं असेल तर मी एक 27 नक्षत्रांची ही सिरीज करणार आहे, रादर चालू केली आहे already, and I am making one video each on design inspiration from the nakshatras or the symbols of each nakshatra. So नक्की हे फॉलो करा आणि पुढचे व्हिडिओज बघा.